अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
खरं अवसान, खरं धैर्य आणि खरी हिंमत.
Once more, once more.
जय महाराष्ट्र पब्लिक. तर पुन्हा एकदा घेऊन आलाय नवीन कडक व्हिडिओ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फुल आणि फुल खतरनाक झाला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. कसलाही नाही वेळ घालता आणि लवकर करा मित्रांनो. बघताय काय, सबस्क्राईब करा ना. तर आजचा व्हिडिओ फुल आणि फुल खतरनाक झाला आहे. आजचा व्हिडिओ आपण बैलगाडा शर्यतवरती व्हिडिओ एडिट केला मित्रांनो आणि व्हिडिओ फुल खतरनाक झाला आहे. तर व्हिडिओ जरा न घालता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया. आपल्या प्रोजेक्टवर येऊन बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इनपुट करून घ्यायचं मित्रांनो. त्यासाठी छोटासा पासवर्ड आणि पासवर्ड व्हिडिओ तर पासवर्ड नाही मित्रांनो, ते चुकून लक्षात तर मटेरियल कशा प्रकारचा पासवर्ड नाही. तर अशा प्रकारे आपली बीटमार्क प्रोजेक्ट आहे. हा फोटो काय सांगत आहे एकदा वाचून घ्या, नंतर फोटो डिलीट करून टाकायचा मित्रांनो. नंतर स्टार्टिंग लिहून प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमधून व्ह्युअलमधून आपल्या फोल्डरमधून अशा प्रकारे ओव्हरले व्हिडिओ घ्यायचा मित्रांनो. तो ॲड करून घ्यायचा आहे आणि त्याला सात पॉईंट पंधरा सेकंदापर्यंत ॲड करायचा आहे. तिथून एक्स्ट्राचा कट करायचा आहे मित्रांनो. नंतर ब्लेंडिंग ओपॅसिटीमध्ये जाऊन याची अशा प्रकारे ब्राईटनेस पंचवीस करायची आहे मित्रांनो अशा प्रकारे. नंतर स्टार्टिंग लिहून प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमधून जे आपल्या पी एन जी आहे मित्रांनो ते पी एन जी अशा प्रकारे ॲड करायचे आहे. तर अशा प्रकारे थोडीशी लंगोटी करून घ्यायची आहे. परत प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमधून दुसरी पी एन जी ॲड करायची आहे अशा प्रकारे. परत अशा प्रकारे आपल्या सर्व पी एन जी ॲड करायचे आहे मित्रांनो. इथून पुढे आपल्याला आता सर्व फोटो ॲड करायचे. फोटो ॲड करण्यासाठी स्टार्टिंग प्ले फोल्डरमधून अशा प्रकारे तीन डॉट क्लिक करून फिल स्क्रीन करून घ्यायचं मित्रांनो. परत प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमधून परत दुसरा फोटो ॲड करायचा, नंतर फिल स्क्रीन करायचा. अशा प्रकारे लास्टपर्यंत फोटो लावायचे मित्रांनो. तर फोटो लावायला काय वेळ लागत नाही. तर पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे.
अशा प्रकारे. तर मित्रांनो अजूनही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला लास्टपर्यंत सर्व फोटो आणि लावून घ्यायचे. तर मित्रांनो जरा वेळ घालतो मी लास्टपर्यंत सर्व ॲड करून घेतो. अशा प्रकारे मित्रांनो लास्टपर्यंत फोटो लावून घ्यायचे आहे. नंतर तीन डॉट करून फिल स्क्रीन करून घ्यायचे मित्रांनो. नंतर सात पॉईंट पंधरा सेकंदावरून प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमधून व्ह्युअलमधून आपल्या फोल्डरमधून एक शॅडो पेन दिली ती ॲड करायची आहे आणि तिला व्यवस्थितपणे ॲडजस्ट करून घ्यायची आहे मित्रांनो आणि तिला पण लास्टपर्यंत लावून घ्यायची आहे. परत सात पॉईंट पंधरा सेकंदावर येऊन प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमधून व्ह्युअलमधून आपल्या फोल्डरमधून अशा प्रकारे जी पी एन जी ती ॲड करायची आहे आणि न्यू एंट्रन्समधून थोडीशी तिला बारीक करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि तिला पण लास्टपर्यंत लावायची आहे मित्रांनो. नंतर आता स्टार्टिंग लिहून प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमधून अशा प्रकारे जो इफेक्ट दिला तो ॲड करायचा. नंतर तीन डॉट करून त्याला फिल स्क्रीन करून टाकायचं मित्रांनो. नंतर ब्लेंडिंग ऑप्शनमधून लाईटिंगमधून त्याला स्क्रीन करायचं आहे आणि आपल्या लास्टच्या बीटपाशी यायचं आहे मित्रांनो, म्हणजे पंधरा पॉईंट दोन सेकंद राहून इथून एक्स्ट्राचा कट करून टाकायचा आहे. तर आता शेक इफेक्ट लावायचा मित्रांनो. शेक इफेक्ट लावण्यासाठी आपल्या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. इथं आल्यानंतर आपल्या शेक इफेक्टवर क्लिक करून इफेक्टवर तीन डॉट क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे मित्रांनो. नंतर आपल्या प्रोजेक्टमध्ये येऊन तर मित्रांनो शेक इफेक्ट लावण्याच्या अगोदर प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमधून अशा प्रकारे जी बॉर्डर दिली ती बॉर्डर ॲड करायची आणि तिला लास्टपर्यंत लावून घ्यायची आहे. लावल्यानंतर स्टार्टिंग लिहून आपल्या चारही पी एन जीला आपले इफेक्ट लावायचा आहे. पी एन जी टच करून इफेक्ट करून तीन डॉट क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा मित्रांनो. अशा प्रकारे आपल्या चारही पी एन जीला इफेक्ट लावायचा आहे मित्रांनो. तर पाहू शकता अशा प्रकारे मी लास्टपर्यंत इफेक्ट लावून घेतो. नंतर आता मित्रांनो फोटोला इफेक्ट लावण्यासाठी आपल्या शेक इफेक्टच्या प्रोजेक्टमध्ये यायचं आहे.
फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन तीन डॉट करून कॉपी इफेक्ट करायचा मित्रांनो. नंतर आपल्या बीटमार्क प्रोजेक्टमध्ये येऊन सात पॉईंट सात पॉईंट पाच सेकंदावर यायचं आहे. तर सॉरी मित्रांनो, पंधरा सेकंदावर इथून पुढच्या सर्व फोटोला इफेक्ट लावायचा आहे. तर इफेक्ट लावण्यासाठी फोटोवर क्लिक करून इफेक्टवर जाऊन तीन डॉट क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे मित्रांनो. तर हां, अशा प्रकारे फोटो क्लिक करून इफेक्टवर जाऊन तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो पाहू शकता फोटोवरती क्लिक करून इफेक्ट जाऊन तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे आपला लास्टपर्यंत इफेक्ट लावायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो मी लास्टपर्यंत इफेक्ट लावून घेतो. अशा प्रकारे लास्टपर्यंत इफेक्ट लावायचा आहे मित्रांनो. नंतर स्टार्टिंगला येऊन प्लसवर क्लिक करून इमेज व्हिडिओमधून विवनमधून आपल्या फोल्डरमधून आपला लोगो तर आपला लोगो ॲड करायचा आहे. अशा प्रकारे त्याला लास्टपर्यंत लावून घ्यायचं आहे मित्रांनो. नंतर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यातल्या ऑप्शनवर क्लिक करून आपल्या व्हिडिओची क्वालिटी मित्रांनो सातशे वीस ठेवायची आहे. नंतर व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अजूनही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करून टाका आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इतकाच होता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो.